पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांनी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल संपूर्ण जगाला माहिती दिल्यामुळे बेळगाव जिल्ह्यातील गोकाक तालुक्यातील कोन्नूर येथील सून Colonel Sofia Qureshi यांच्यावर आज संपूर्ण देश अभिमान व्यक्त करत आहे. अशा शूर आणि धाडसी महिलेला विधान परिषद सदस्य लखन जारकीहोळी यांनी Colonel Sofia Qureshi यांचे सासरे गौसाब बागेवाडी यांचा शाल अर्पण करून सत्कार केला आणि सांगितले की तुमच्या सुनेमुळे आज गोकाक तालुक्याला अभिमान वाटत आहे. भविष्यातही अशीच देशसेवा करावी अशा शुभेच्छा त्यांनी व्यक्त केल्या.
भारत माता की जय! बोलो भारत माता की जय!
Colonel Sofia Qureshi, Colonel Sofia Qureshi ji, Colonel Sofia Qureshi ji.
यावेळी रियाज चौगला, खाजी इमाम अंडगी, जुबेर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मनोहर मॅगेरी, KMM Marathi, Gokak.